नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. पैलवान चंद्रशेखर गवळी, पुरुषोत्तम विस्पुतेंच्या सुवर्ण यशाचा होणार नागरी सत्कार, आकाश परदेशी यांची माहिती. LCB पथकाने महामार्गावर नाकाबंदी करून रोखली विदेशी मद्याची तस्करी, वाहनासह 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. आणि पैलवान चंद्रशेखर गवळी, पुरुषोत्तम विस्पुतेंच्या सुवर्ण यशाबद्दल पत्रकार संघाने पत्रकार भवनात केला सत्कार. प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांनी तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊन कार्यालयातही गतिमान प्रशासनास मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केलं. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2025चा उद्घाटन समारंभ सोहळा 7 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल dhule येथे संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आमदार मंजुळा गावित, राघवेंद्र पाटील, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, dhule जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अर्जुन पुरस्कार विजेती ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान मालेगाव, नंदुरबारचे धनंजय गोगटे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री रावल म्हणाले की, नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं यजमानपद dhule जिल्ह्याला 10 वर्षानंतर मिळालं आहे. त्यामुळे अत्यंत आनंदी व उत्साहाचं वातावरण या कार्यक्रमामध्ये दिसून येत आहे. dhule जिल्ह्यात सतत वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत. महासंस्कृती महोत्सवानंतर dhule मॅरेथॉन स्पर्धा झाली. या स्पर्धेत राज्यातील व जिल्ह्यातील 31,000 स्पर्धक सहभागी झाले होते आणि त्यानंतर आज हा कार्यक्रम होत आहे. आपला देश आर्थिक महासत्ता बनत असतानाच अनेक नागरिक उच्च रक्तदाब, डायबिटीज अशा आजारांनी त्रस्त होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, असं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी केलं. प्रारंभी पालकमंत्री रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी अहिल्यानगर विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक, जळगाव, नंदुरबार, नाशिक, dhule या नाशिक विभागातील जिल्ह्यांच्या खेळाडूंनी उत्कृष्ट पथसंचलन करून मान्यवरांना मानवंदना दिली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेच्या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. कविता राऊत यांनी खेळाडूंना शपथ दिली. मान्यवरांच्या हस्ते हवेत रंगीबेरंगी फुगे सोडून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी 100 मीटर धावण्याच्या स्पर्धा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडल्या. या स्पर्धेत पुरुष गटात अहिल्यानगर येथील महेश निकम यांना प्रथम क्रमांक, नाशिक येथील द्वितीय क्रमांक बालकृष्ण कुमार, तर तृतीय क्रमांक अहिल्यानगर येथील अनिल पठारे यांना, तर महिला संघात प्रथम क्रमांक dhule येथील पूनम चौरे, द्वितीय क्रमांक नाशिक येथील वैशाली सहारे, तर तृतीय क्रमांक अहिल्यानगर येथील रुपाली बडे या स्पर्धकांना मिळाला. यशस्वी स्पर्धकांचं पालकमंत्री श्री रावल यांच्या हस्ते पारितोषिके देऊन कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, पूनम बेडसे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी केलं. यावेळी नाशिक विभागातील 650पेक्षा जास्त खेळाडू, विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत dhule शहरातील दोन हिरे चमकले. त्यांनी चमकदार आणि ऐतिहासिक अशी कामगिरी केली. त्यात एकनाथ विजय व्यायामशाळेचा कुस्तीपटू पैलवान चंद्रशेखर गवळी याने 86 किलो वजनी गटातून सुवर्णपदक प्राप्त केलं, तर पैलवान पुरुषोत्तम विस्पुते याने 61 किलो वजन गटात फायनलपर्यंत धडक दिली. कोल्हापूरच्या मल्लासोबत झुंज देताना थोडक्यात त्याचा पराभव झाला, त्यामुळे त्याला रौप्य पदक मिळालं. दोघांच्या या यशामुळे धुळ्याच्या कुस्ती क्षेत्राच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला. या ऐतिहासिक विजयाबद्दल दोघा मल्लांचा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी मिरवणुकीसह शहरातील गल्ली नंबर 4मधील मरीमाता चौकात भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला उपस्थित राहून धुळेकरांनी या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हावे असं आवाहन भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान आकाश परदेशी यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील साक्री रोडवरील पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेला पैलवान आकाश परदेशी, पैलवान चंद्रशेखर गवळी, पैलवान पुरुषोत्तम विस्पुते, चेतन गवळी आदी उपस्थित होते. आकाश परदेशी यांनी सांगितलं की पैलवान चंद्रशेखर गवळी यांच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कामगिरीमुळे dhule जिल्ह्याला तब्बल 40 ते 45 वर्षांनंतर सुवर्णपदक प्राप्त झालंय. त्यामुळे ही ऐतिहासिक अशी कामगिरी असून यापूर्वी राजधर कोळी यांनी अशी कामगिरी केली होती, तर पैलवान पुरुषोत्तम विस्पुते याने देखील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक मिळविलं आहे. दोघांच्या या कामगिरीबद्दल त्यांचा 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता मरीमाता चौकात नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, भाजपाचे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर आदींसह कुस्ती क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक खंडेराव मंदिर आग्रा रोडने गांधी पुतळा मार्गे गल्ली नंबर 4मध्ये समारोप होईल. त्यानंतर नागरी सत्कार केला जाईल, असं आकाश परदेशी यांनी यावेळी सांगितलं. कुटुंबियांच्या पाठबळामुळेच हे यश आई वडील आणि भाऊ चेतन गवळी यांच्यामुळे मिळवू शकलो. एकनाथ विजय व्यायामशाळेचे कोच संजय पाटील यांच्या मार्गदर्शनामुळे मी महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सुवर्णपदकापर्यंत मजल मारू शकलो, अशी प्रतिक्रिया यावेळी पैलवान चंद्रशेखर गवळी याने व्यक्त केली. सन 2014-15पासून मी कुस्तीकडे आकर्षित झालो. भाऊ चेतन हा कुस्तीचा सराव करायचा, त्याला पाहून मी देखील कुस्तीचे धडे घ्यायला सुरुवात केली. गल्ली क्रमांक 4मधील एकनाथ विजय व्यायामशाळेत कुस्तीचे धडे घेतले. 2019मध्येच नवी दिल्लीत प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर सन 2021मध्ये सांगली येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत रौप्य पदक मिळविल्याचं देखील त्याने स्पष्ट केलं. तसेच त्याने आपला नित्यक्रम आणि खुराकची देखील पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. तर पुरुषोत्तम हा सुवर्णपदक पटकावेल. मिल परिसरातील 17 वर्षीय पैलवान पुरुषोत्तम विस्पुते याने आपल्या हलाखीच्या परिस्थितीत देखील नियमित सराव करून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक पटकावलं. त्याचे वडील रिक्षा चालवतात तर आई पेट्रोल पंपावर काम करते. त्यामुळे त्याच्या घरची परिस्थिती साधारणच आहे. परंतु पैलवान विस्पुते यांची जिद्द आणि परिश्रमाची तयारी पाहून त्याला हर हर महादेव विजय व्यायामशाळेत संजय पाटील, प्रशांत फटकाळ यांनी प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आणि पैलवान पुरुषोत्तम याने देखील संधीचं सोनं करून दाखविलं. त्याला फक्त आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. जर त्याला व्यवस्थित खुराक आणि उत्तम मार्गदर्शन मिळाले तर पुढील स्पर्धेत नक्कीच तो सुवर्णपदकापर्यंत मजल मारेल, असा विश्वास भाजयुमो जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच त्यास मदतीसाठी दात्यांनी पुढं यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं.
मोठे दाते असतील त्यांची माझी एक नम्र विनंती की पुरुषोत्तम विस्पुते हा एकदम अतिशय गरीब घरातून, त्याचे आई वडील पेट्रोल पंपावर काम करतात, आई पेट्रोल पंपावर काम करते, वडील रिक्षा चालक आहे. अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून पैलवानकी करणं काही सोपं नसतं. जो पैलवानकी करतो त्याला कळतं, जे चांगले पैलवान व्हावं त्याच्यासाठी डाएट, खुराक खावा लागतो, घरात चांगलं खायला आराम भेटायला पाहिजे, अशी परिस्थिती लागते. तर dhule शहराच्या दात्यांना माझी एकच नम्र विनंती राहील, जे कोणी मोठे दाते असतील dhule शहराची पैलवानकी कधी वाढवावी असेल भविष्यात पुरुषोत्तम विस्पुते गोल्ड मेडल घेईल, 1001% घेईल, पण त्याला तो खुराकाची गरज आहे. आणि dhule शहराच्या दात्यांना फक्त एक नम्र विनंती करतो की त्याच्याकडं फुल नाही फुलाची पाकळी तरी लक्ष देऊन करावं, ही नम्र विनंती.
मग नंतर थोडाफार काही फळ वगैरे खाऊन सनी वापस प्रॅक्टिसला. सकाळी प्रॅक्टिस असते आमची 500-700 सपाट्या वगैरे, मग वापस 500-700 दंड, मग दंड मारून सनी वापस रनिंगला जायचं. 5-6 किलोमीटर रनिंग करून आल्यावर वापस मॅटवरती टेक्निक प्रॅक्टिस, कुस्तीची डाव वगैरे वगैरे. मग लगेच थोडंफार रेस्ट वगैरे करून सनी थंडाई, बदामाची थंडाई वगैरे, नाश्ता, अंडी, शिरा वगैरे असेल ते. वापस मग थोडंफार रेस्ट करून वापस 11 वाजता जेवण. जेवणामध्ये काय पालक पनीर वगैरे शेड्यूल बांधलेलं असतं भाज्यांचं. मग ते करून दुपारी जो दूध बीत पिऊन स्लीप झोपायचं. वापस संध्याकाळी 4 वाजता उठून त्याने कुस्तीचे धडे वगैरे, जसं शेड्यूल कोचेसनी बनवल्यास तसं वापस मॅटची प्रॅक्टिस वगैरे, कुस्तीची मातीतली, वापस थंडाई वगैरे, मेहनत वगैरे संध्याकाळची. असं दिनचर्या, ज्यूस, मोसंबीचा ज्यूस वगैरे सगळं दिनचर्या असते.
कोणासोबत लढत झाली?
माझी लढत, अंतिम लढत ही हनुमंतपुरी म्हणून आहे धाराशिवचा, त्यांच्यासोबत झाली.
धाराशिव.
भविष्यात आपला काय टार्गेट असणार आहे?
भविष्यात आता येणाऱ्या सिनियर आणि डिसेंबरमध्ये सिनियर नॅशनल असेल, कॉमनवेल्थ गेम्स असेल, याच्यासाठी पदक जिंकायचे महाराष्ट्राकडून. मग तसंच भारताने दिलं, भारताचे प्रतिनिधित्व करू एवढा प्रयत्न करू आपण.
ऑलिम्पिक वगैरे.
हो.
धुळ्यासाठी काही पैलवान आपण घडावा आपल्या माध्यमातून, आपला असाही काही पुढचा हेतू आहे का?
तसा हेतू तर अजून बनवलेला नाही. पहिले मला अजून मोठं पलवान व्हायचं आहे, ते बनल्यानंतर मग मी तो बघू, विचार करू आपण.
विजयम शाळेमध्ये लढतो.
अरे
म्हणजे आत्तापर्यंत जसं पण तसं मला भेटलं नाही काही पुराकाला म्हणा, तसं काही म्हणजे प्रशांत भाऊ फटकाळ माझे म्हणजे वस्तादच आहे, त्यांनीच मला सगळं काही त्यांनीच केलं. जसं पण तसं माझ्या आईवडिलांना काही समजत नाही पैलवानकी क्षेत्रात काय असतं, काय खावं लागतं, काय नाही, तसं काहीच नाही. जसं माझ्या वस्तांनी जेवढं केलं माझ्या भाऊनी आत्तापासून तर आत्तापर्यंत तोच करत आहे आणि तोच करतो माझं.
बरं, आपण काय शिकतात?
कुस्तीकडे म्हणजे असं गल्लीतले मुलं घेऊन गेले एका दिवशी, तर खूप आवड लागली, तेव्हापासून कुस्ती करायला लागलो.
वडील काय करतात तुमचे?
आमचे वडील रिक्षा चालवतात, आई पंपवर कामाला आहे.
आणि वय किती भाऊ?
माझं 17.5 वय आहे. शिक्षण मी FY झालं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
पिकअप वाहनात रॉयल स्टॅग व इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की या विदेशी दारूची तस्करी स्थानिक गुन्हे शाखेने छापा लावून उघडकीस आणीत कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय बातमी मिळाली की महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक MH 04 GF 9679 हिच्यात विदेशी दारू असून हे वाहन शिरपूरकडून चाळीसगाव चौफुली मार्गे चाळीसगावकडे जाणार आहे. त्यानुसार लागलीच स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथक तयार करून त्यांना कारवाई करण्याच्या सूचना देऊन रवाना केलं. त्यानुसार पथकाने dhule शहरातील चाळीसगाव चौफुली येथे नाकाबंदी केली. माहितीप्रमाणे वाहनांची चेकिंग करीत असताना संबंधित महिंद्रा पिकअप वाहन आल्यावर त्याला अडथळा निर्माण करून थांबविण्यात आलं. पिकअप चालकाने त्याचं नाव हकीम याकूब पटेल वय 33 राहणार प्लॉट नंबर 251/2, MIDC sector, Jalgaon काट्याजवळ, साईनगर, जळगाव असं सांगितलं. पिकअप वाहनाची तपासणी करून त्यातील दारूबाबत चालकाला विचारपूस केली असता त्याने कोणतीही उपयुक्त माहिती दिली नाही. सदर पिकअप वाहनात 2,09,760 रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग डिलक्स व्हिस्कीचे एकूण 23 बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये 180 ml काचेच्या 48 बॉटल असे एकूण 1104 बॉटल, प्रति बॉटल 190 रुपये, तसेच 53,760 रुपये किमतीच्या इम्पेरियल ब्ल्यू सुपरियर ग्रेन व्हिस्कीचे एकूण 7 बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये 180 ml काचेच्या 48 बॉटल असे एकूण 336 बॉटल, प्रति बॉटल 160 रुपये, तसेच 4 लाख रुपये किमतीचं महिंद्रा पिकअप वाहन असा एकूण 6,63,520 रुपये किमतीचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आला. तसेच याबाबत चाळीसगाव रोड police ठाणे येथे महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा कलम 65 ई अ 80 83 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक Shriram Pawar, ASI Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Pawan Gawali, Arif Pathan, Devendra Thakur, Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, Sunil Patil यांनी केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत dhule शहरातील दोन हिरे चमकले. त्यांनी चमकदार आणि ऐतिहासिक अशी कामगिरी केली. त्यात एकनाथ विजय व्यायामशाळेचा कुस्तीपटू पैलवान चंद्रशेखर गवळी याने 86 किलो वजनी गटातून सुवर्णपदक प्राप्त केलं, तर पैलवान पुरुषोत्तम विस्पुते याने 61 किलो वजन गटात फायनलपर्यंत धडक दिली. कोल्हापूरच्या मल्लासोबत झुंज देताना थोडक्यात त्याचा पराभव झाला, त्यामुळे त्याला रौप्य पदक मिळालं. दोघांच्या या यशामुळे धुळ्याच्या कुस्ती क्षेत्राच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला. या ऐतिहासिक विजयाबद्दल दोघा मल्लांचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवन येथे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, मिलिंद बैसाने, नूरखान पठाण, सुनील पाटील, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, नरेंद्र सोनवणे, पुरुषोत्तम गरुड, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराळे, जमील शहा, आकाश सोनवणे, दीपक शिंदे, व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार, पुरुषोत्तम पाटील, वीरेंद्र मोरे, मनोहर सोलंकी, शरद वेंदे, गोरख गर्दे, संजय पाटील, निलेश भंडारी, राम निकुम, भास्कर फुलपगारे, अनिस खाटीक, चंद्रकांत सोनार, सय्यद सानिल यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.